नमस्कार मित्रांनो, मनोरंजन सृष्टीत सध्या सुबोध खानोलकर दिग्दर्शित दशावतार सिनेमाची जोरदार चर्चा सुरू आहे. बारा सप्टेंबर रोजी प्रदर्शित झालेल्या या सिनेमाने गेल्या आठवड्याभरात रसिक प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं आहे. विशेषतः वयाच्या एक्क्याऐंशीव्या वर्षी दिलीप प्रभावळकरांनी साकारलेल्या बाबुली मेस्त्रीच्या भूमिकेचं सर्वत्र भरभरून कौतुक करण्यात येत आहे. दशावतार सिनेमात प्रेक्षकांना कोकणातील संस्कृती, परंपरा, या देवभूमीला लाभलेला सुंदर निसर्ग, त्याच्या रक्षणाची जबाबदारी, राखणदार आणि बाबुली मेस्त्रीच्या आयुष्यातील शेवटचा दशावतार या गोष्टी अनुभवायला मिळतात. याशिवाय बाबुली मेस्त्री आणि त्याचा मुलगा माधव यांच्यातील बापलेकाचं सुंदर नातं सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे. यामुळे सिनेमा पाहताना अनेक प्रेक्षक भावूक झाल्याचंही पाहायला मिळालं. दशावतारने प्रदर्शित झाल्यावर नवव्या दिवशी आतापर्यंतची सर्वाधिक कमाई केली आहे. चित्रपटाला मिळणारा वाढता प्रतिसाद पाहता हा सिनेमा दुसऱ्या शनिवारी चांगली कमाई करेल असा अंदाज आधीच चित्रपट समीक्षकांनी वर्तवला होता. मिळालेल्या माहितीनुसार या सिनेमाने प्रदर्शित झाल्यावर दुसऱ्या शनिवारी म्हणजेच नवव्या दिवशी तब्बल दोन पॉईंट पासष्ट कोटींची कमाई केली असल्याची माहिती समोर आली आहे. या आकडेवारीत बदल होऊ शकतो. नवव्या दिवशी दोन पॉईंट पासष्ट कोटींचा गल्ला ही गेल्या नऊ दिवसातील दशावतार सिनेमाची सर्वाधिक कमाई आहे. तर नवव्या दिवशी दोन पॉईंट पासष्ट कोटींची कमाई करत आता या सिनेमाचं एकूण जागतिक कलेक्शन चौदा कोटीपर्यंत पोहोचलं आहे. याच पार्श्वभूमीवर निर्मात्यांनी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. चित्रपटाच्या कलेक्शनमध्ये दिवसेंदिवस वाढ होते हे पाहून आणि अनेक भागात दशावतारचे शोज उपलब्ध नसल्याने निर्मात्यांनी या सिनेमाचे शो वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. प्रेक्षकांच्या प्रचंड प्रतिसादामुळे अनेक चित्रपटगृहांमध्ये खेळ वाढवण्यात आले आहेत, अशी पोस्ट निर्मात्यांकडून शेअर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, तुम्ही दशावतार हा लोकप्रिय सिनेमा पाहिला का? कमेंट करून नक्की कळवा.